मी माझ्या तुकोबारायांची गाथेचं पारायण करणार आहे आणि इथंच का करणार आहे, कारण माझी इथंच सगळी बदनामी इथल्या या राजकीय व्यवस्थेने आणि या सामाजिक व्यवस्थेने माझी बदनामी केलेली आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं बा एक दोन तास सुट्टी, मी परत येऊन इथं बसणार आहे. मी त्यांनी आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाललेत, पण मी माझा संविधानाने दिलेला अधिकार, मला माहिती आहे इथं आंदोलन करायला बरं परवानगी नाही, पण हे आंदोलन नाही, माझं सरकारकडे काही मागणी नाही, माझी मागणी देवाकडे आहे आणि मी इथं येऊन गांधी बाबापाशी बसणार परत.
तुम्हाला पोलीस ताब्यात घेत आहेत, काय बोलणार आहेत?
नाही, पोलीस काय म्हणले बा तुम्हाला आम्ही नियम दाखवतो, काय सायटेशन केस दाखवतोय आणि तुम्ही स- तिथं पोलीस चौकीला चला आणि अं, असं मग त्या शेवटी मी नियमाचं पालन करणारा माणूस आहे, मला काही नियमाच्या बाहेर जाऊन काही करायचं नाही.
फ्रेम बघा, फ्रेम बघा.
मी त्यांच्याबरोबर जाणार, त्यांनी जर मला सायटेशन नियम नाही दाखवले तर मी पुन्हा इथं येऊन बसणार.
हो, त्यांना पोलीस स्टेशन घेऊन जात आहेत. हो, हां,
पोलीस स्टेशनमध्ये पण गाथा वाचणार.
अरे बिलकुल अखंड जप करणार, गाथा वाचणार. त्यांनी मला कोठडी जरी ठेवलं ना तरी चालेल.
हम्म.
आणि मला तर असं वाटतं तीच सुरक्षित जागा माझ्यासाठी आहे का काय, तिथं भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तीच जागा सुरक्षित आहे ना, ते गोळ्या घालणारे मला मारून टाकी बाहेर रस्त्यावर.
हा, पोलीस स्टेशनला घेऊन जात. ती एक.
चला महाराज, चला. महाराज.